नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. शिरूर तालुक्यातून पिंपरखेड गावातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत त्या गावात 3 जणांवर बिबट्याने हल्ला केला. संतप्त ग्रामस्थांनी थेट वन विभागाच्या कार्यालयाला आग लावली आहे. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला होता. अनेक वेळा नागरिकांनी सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा ग्रामस्थांनी आरोप केलाय. अखेर बिबट्याने 13 वर्षीय मुलावर हल्ला केला आणि या हल्ल्यात मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर गावकऱ्यांचा संताप अनावर झाला. संतप्त नागरिकांनी आधी वन विभागाची गाडी जाळली आणि नंतर विभागाचे कार्यालयच पेटवून दिले. या भागात प्रचंड तणावाचं वातावरण असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया देताना बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्याबाबत तातडीने उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. त्यांनी या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांशी आणि मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करण्याचे वक्तव्य केले आहे.